वडनेर भैरवला कालभैरवनाथ महाराज व जोगेश्वरी माता यात्रोत्सवाला उत्साहात प्रारंभ. नवस पूर्ण करण्यासाठी भाविकांची अलोट गर्दी. प्रत्येक वर्षी भरत असतो कालभैरवनाथ व जोगेश्वरी माता यांचा यात्रोत्सव. नवसपूर्तीसाठी महिलांची दंडवत व पुरुषांचे लोटांगण. हजारो भाविक वडनेर भैरव यात्रेसाठी दाखल. नवस पूर्ण झाल्यानंतर भाविक दीड किलोमीटरपर्यंत घालतात लोटांगण. चांदवड तालुक्यातील वडनेर भैरव येथे कालभैरवनाथ महाराज आणि जोगेश्वरी माता यांच्या वार्षिक यात्रोत्सवाला मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला आहे. पहिल्याच दिवशी सुमारे दीड लाख भाविकांनी कालभैरवनाथ महाराजांचे दर्शन घेतले. वडनेर भैरव येथील कालभैरवनाथ महाराजांची यात्रा ही महाराष्ट्रभर विविध कारणांनी प्रसिद्ध आहे. कुलदेवतेचे पूजन करण्यासाठी महाराष्ट्रातून भाविक हे आठ दिवस वडनेर भैरवला हजेरी लावतात. यात्रेचा मुख्य उत्सव हा रथयात्रेचा असतो. मुख्य रथयात्रेला सुरुवात झाली. वक्ते परिवार यांनी रथात देवांना स्थानापन्न केल्यानंतर मुस्लिम धर्मीय पटेल यांच्या प्रथम बैलजोडीने रथयात्रेला सुरुवात केली. तिडके परिवार यांनी रथाचे सारथ्य केले, तर भोसले परिवाराच्या वतीने रथाला टिळा लावण्यात आला. मानकरी यांनी यात्रेमधील महत्त्वाची भूमिका बजावत दुपारी चार वाजता गावापासून दोन किलोमीटर अंतरावरील जानोस घरी पोहोचल्यानंतर तेथे देवांचे पूजन करण्यात आले. रथयात्रा ही मंगळवार दिनांक तेवीस पर्यंत चालणार आहे. यात्रेला दरवेळी नवीन बैलजोडी जुंपणे, मानकरी यांनी आपापल्या सेवा देणे, हिंदू मुस्लिम एकत्र पूजा करणे असे अनेक कारणांमुळे ही यात्रा प्रसिद्ध आहे. यात्रेचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे जगभरात कुठल्याही हिंदू मंदिरात प्राणप्रतिष्ठा झालेली मूर्ती हलवली जात नाही किंवा गाभाऱ्याबाहेर देखील काढली जात नाही. परंतु वडनेर भैरवला दरवर्षी वार्षिक यात्रेच्या निमित्ताने दोन दिवस गाभाऱ्यातील भैरवनाथ महाराज आणि जोगेश्वरी माता यांच्या मूर्ती या रथात असतात. त्यामुळे गाभारा मूर्तीविना असण्याची ही जगातली भैरवनाथ मंदिरातील खास वेगळी पद्धत मानली जाते. मिरवणूक मार्गावर रथाच्या पाठीमागे नवसाचे लोटांगण व दंडवत हजारो स्त्री पुरुष भाविकांनी घातले. रथमार्गावर नेत्रावती नदी व मासखेडी नदीमध्ये दोन ठिकाणी पाहुणे बैलांच्या मालकांनी रथ ओढण्यासाठी आर्थिक बोली लावून मान मिळवला. पहिल्या दिवसाची यात्रा ही पाहुणे यांच्या बैलांसाठी परत ओढण्याकरता असते, तर परतीचा रथ गावकऱ्यांसाठी असतो. वडनेर भैरव ग्रामपंचायत, महावितरण, पोलीस प्रशासन यांनी यात्रेत ग्रामस्थांची कोणतीही गैरसोय होऊ नये म्हणून अतिशय चोख नियोजन केलेलं होतं. मंदिर ट्रस्टच्या वतीने सर्व धार्मिक विधी योग्य त्या मानकऱ्यांकडून पूर्ण करून घेण्यात आले. युवकांनी कावड यात्रा काढून त्र्यंबकेश्वर येथील गंगाद्वार येथून गंगाजल आणून भैरवनाथ महाराज आणि जोगेश्वरी माता यांना अभिषेक केल्यानंतर चैत्र शुद्ध षष्टीला घटस्थापना होऊन यात्रेला प्रारंभ झाला. वडनेर भैरव ग्रामस्थ व खंडेराव भक्त यांनी प्रथमच घटी बसण्याचा उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमासाठी वडनेर भैरव कावड यांनी मोलाचे सहकार्य केले.
ट्रस्टच्या वतीने सर्व सुविधा देण्याचे काम करण्यात आले. गावचे पुजारी उमाकांत भंडारे यांनी अतिशय सुंदर अलंकारिक पूजा बांधलेली होती. मंगळवार दिनांक तेवीस रोजी दुपारी दोन वाजेला देवांना परत मंदिरात स्थानापन्न करून यात्रेचा समारोप होणार आहे. या यात्रेला दहा दिवसात सुमारे दोन लाख भाविक हजेरी लावतील असा अंदाज आहे. यात्रेच्या निमित्ताने अहिल्यादेवी होळकर व कालभैरवनाथ महाराज यांच्या मंदिराबाबत माहिती सुरेश सलादे व लक्ष्मण सलादे यांनी दिली. यात्रेत आलेल्या भाविक भक्तांचे स्वागत उत्सव समितीचे अध्यक्ष योगेश साळुंके, सचिव बाळासाहेब वाघ यांनी केले. दहा दिवसात संपूर्ण यात्रेत लाखो रुपयांची उलाढाल होणार आहे. नवसाला पावणारा कालभैरवनाथ म्हणून प्रत्येक यात्रेला गर्दीचे वाढते प्रमाण आहे. पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनकर मुंडे यांनी अतिशय चोख असा बंदोबस्त ठेवला होता. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, वडनेर भैरव, चांदवड, नाशिक.